स्वारगेटचा नराधम सापडला पोलिसांच्या जाळ्यात. दत्तात्रय गाडे स्वारगेट बसस्थानक बलात्कार प्रकरणातील आरोपी गेल्या तीन दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता. आज अखेर तो सापडला. शुक्रवारी पहाटे दीड वाजायच्या सुमारास स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. शिरूर तालुक्यातील कनाड गावातील उसाच्या चारीत तो लपला होता. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचारी शंकर संपते, सागर केकाण, नाना भांदुर्गे, कुंदन शिंदे, सुजय पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडले. मंगळवारी पहाटे सहा वाजायच्या सुमारास ही बलात्काराची घटना घडली होती. काउन्सिलर असलेली सव्वीस वर्षीय तरुणी लोणंद या मूळ गावी जाण्यासाठी पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बसस्थानकावर आली होती. ही तरुणी एकटीच असल्याचे पाहून आरोपीने तिच्याशी जवळीक साधली. गोड बोलून ओळख वाढवली आणि स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तिला घेऊन गेला आणि ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. स्वारगेट पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली आणि त्याला ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. मात्र आता आपण पकडले जाणार हे लक्षात आल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे फरार झाला होता. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.